नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे गणेश देवकाते आणि आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे Marathi Mahiti Wala या युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, तुम्ही पण एक शेतकरी आहात व पीएम किसान योजनेचा लाभ घेत आहात आणि सोबतच मित्रांनो भरपूर असे शेतकरी आहेत त्यांना सोळा हप्ता भेटला नाही व मित्रांनो काही शेतकऱ्यांना सोळा हप्ता भेटला आहे आणि सतराव्या हप्त्याची वाट बघत आहे व त्याची तारीख काय आहे हे पण आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि सोबतच मित्रांनो जे शेतकरी आहेत त्यांनी नवीन रजिस्ट्रेशन केलेलं आहे, नवीन फॉर्म भरला आहे पीएम किसान योजनेसाठी, त्याची प्रोसेस कशी राहणार आहे आणि कुठून तुमचे डॉक्युमेंट रिजेक्ट होतात, कशामुळे रिजेक्ट होतात व तुम्हाला पीएम किसान योजनेचा लाभ का भेटत नाही, संपूर्ण A to Z live process बघणार आहोत आणि त्याच्यावरती सोल्युशन पण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि अशाच लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्याच्यासाठी आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो चला व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो हे काही आपलं एक फॉर्मॅट आहे बघा, आता हे फॉर्मॅट आणलेलं आहे तर यामध्ये भरपूर अशी माहिती देण्यात आलेली आहे. आता हे पूर्ण इंग्लिशमध्ये आहे, मी थोडं मराठीत सांगण्याचा प्रयत्न करतो कारण की याच्यामधूनच तुमची प्रोसेस होतात. जेव्हा तुम्ही पीएम किसानसाठी नवीन रजिस्ट्रेशन करतात त्यामध्ये काही जर प्रॉब्लेमॅटिक डॉक्युमेंट असले किंवा डॉक्युमेंट मॅच झाले नाही तर तुम्हाला तो हप्ता भेटत नाही किंवा पीएम किसान योजनेसाठी तुम्ही पात्र राहत नाही. आता इथं reject data at different stage are send back to state U Ts for correction. तर मित्रांनो आता तुम्हाला नवीन रजिस्ट्रेशन केलं तर तुम्हाला इथं बघू शकतात. आता पहिले शेतकरी आपलं फार्मर रजिस्ट्रेशन हे सीएससी सेंटर वरून करतात. तर इथं पी इथं बघू शकता farmer C S C registration on P M Kisan. तर इथं काही लोक सीएससी सेंटर वरून करतात आणि काही लोक मोबाईल वरून पण करतात, ऍपद्वारे करतात. मित्रांनो हे रजिस्ट्रेशन झाल्यानंतर मित्रांनो आता हे अपलोड आहे, हे स्टेट अपलोड होत असतं, हे नंतर व्हेरिफिकेशनला पुढच्या प्रोसेसला जात असतं. मित्रांनो आता इथं पीएम किसान पोर्टल व्हॅलिडेशन, इथं the record for Aadhaar income tax fee. तर इथं मित्रांनो तुमचं जे रेकॉर्ड आहे ते आधार कार्ड पॅन कार्ड प्रमाणे ग्राह्य धरलं जातं. नंतर accept data is send to P F M S for account number and validation. तर तुमचं हे जे अकाउंट असतं पीएम किसान योजनेचं हे तुमच्या आधार कार्ड पॅन कार्डशी क्रॉस चेक केलं जातं, हे बरोबर लिंक आहे का नाही. आता भरपूर असे शेतकरी आहेत त्यांचं आधार कार्डला बँक अकाउंट लिंक नाही. आधार कार्डला जर तुमचं बँक अकाउंट लिंक नसेल तर तुमचं इथंच रिजेक्ट केलं जातं मित्रांनो. त्याच्यासाठी तुम्ही अर्ज करत असाल व तुमचा अर्ज केला आहे किंवा तुमचा परत रिजेक्ट झालेला आहे तर तुम्ही एकदा क्रॉस चेक करून बघा तुमच्या बँक अकाउंटला तुमचा आधार कार्ड लिंक आहे का नाही. मित्रांनो जर ह्या प्रोसेस मधून निघलं तर तुमची प्रोसेस इथे जाते, list send back to state approval final approval. तर इथं फायनल अप्रुव्हल भेटत असतं मित्रांनो. इथून अप्रुव्हल भेटल्यानंतर आता eligible record available generation of the request fund.
ट्रान्सफर. आता इथून अप्रुव्हल भेटल्यानंतर जेव्हा पण तुमचा हप्ता येतो तो तुमचा हप्ता इथे जनरेट होतो. आता इथे जनरेट झाल्यानंतर याला फंड ट्रान्सफरची ऑर्डर इथे लागले जाते मित्रांनो. इथे फंड ट्रान्सफरची ऑर्डर लागल्यानंतर परत ही प्रोसेस इथे येते सँक्शनसाठी. तर तिथं तुम्हाला भरपूर शेतकऱ्यांना माहित आहे व हा शब्द ऐकला असेल एफ टी ओ प्रोसेस. तर एफ टी ओ प्रोसेस मध्ये काहीचं रेड मार्क असतं, काहीचं ग्रीन मार्क असतं. जर ग्रीन मार्क असलं तर तुमचं मित्रांनो इथे जर तुमचं ग्रीन मार्क असेल तर तुमचं बँक आणि आधार कार्ड लिंक असतं व pm kisan योजनेसाठी तुमची जी ई केवायसी असते ती झालेली असते. आणि ज्यांचा रेड मार्क असतं त्यांची ई केवायसी पेंडिंग मध्ये राहते आणि या एफ टी ओ प्रोसेसच्या अप्रुव्हल वरती रेड मार्क आले येतो मित्रांनो. त्याच्यानंतर मित्रांनो तुमची जर इथं F T O process complete असेल तर तुम्हाला ही जी शेवटची प्रोसेस आहे ही केल्या जाते. N P C I he process झाल्यानंतर जे शेतकरी आहेत pm kisan योजनेचा लाभ घेत आहेत त्यांच्या खात्यामध्ये डायरेक्ट हे पैसे आले जातात मित्रांनो, ते पैसे किंवा टाकले जातात. तर मित्रांनो अशी काही प्रोसेस आहे. आता याच्या सोल्युशन वरती आपण पहिले व्हिडिओ बघितले आहे व बनवलेले आहेत, ते व्हिडिओ आपल्या युट्यूब चॅनल तुम्ही चेक करू शकता. थोडे पाठीमागे गेले तर तुम्हाला दोन चार व्हिडिओ भेटतील, त्याच्यामध्ये संपूर्ण सोल्युशन सांगण्यात आलेलं आहे मित्रांनो. तर मित्रांनो ही प्रोसेस व ही अपडेट तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच ह्या व्हिडिओला लाईक करा, आपल्या शेतकरी मित्रांमध्ये पण नक्की शेअर करा, त्यांना पण ही माहिती भेटला जाईल मित्रांनो. अशाच लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्याच्यासाठी आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व इंस्टाग्राम पेजला पण सोबत तुम्ही फॉलो करू शकता. सोबतच मित्रांनो आणखी अपडेट तुम्हाला जर पाहिजे असेल तर आपल्या टेलिग्रामचं चॅनल ओपन केलेलं आहे, तिथं जाऊन तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला पण फॉलो करू शकता. त्याची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला बघायला भेटेल. व्हिडिओ बघितल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.